हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती, तुमचं सर्वांचं ज्योतिज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण तयार करणार आहोत दुधीचे काप, ज्याला गुजरातीमध्ये दुधीचे मुठिया असेही म्हणतात. ही एक प्रकारची इव्हनिंग स्नॅक आहे जी वाफवून अगदी कमी तेलात तयार केली जाते. दुधीचे काप पुदिन्याच्या चटणीबरोबर खूप छान लागतात आणि म्हणूनच आज आपण दुधीचे काप आणि पुदिन्याची चटणी या दोन्ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर लगेच सुरू करूया. आणि हो, सबस्क्राईब नाही केले असेल तर करून घ्या. प्रथम दुधीचे काप करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत बारीक किसलेली दुधी एक मोठी वाटी, त्यानंतर बारीक रवा, बेसन आणि गव्हाचं पीठ प्रत्येकी एक लहान वाटी, त्यानंतर आलं लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट. प्रथम एक मोठ्या बाउलमध्ये एक मोठी वाटी किसलेलं दुधी घ्या. मग त्यामध्ये एक वाटी बेसन किंवा हरभरा डाळीचं पीठ एक वाटी घाला. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बारीक रवा किंवा चिरोटे रवा एक वाटी, त्यानंतर एक चमचा चेचलेले लसूण, दोन चमचे हिरव्या मिरचीची पेस्ट, एक चमचा बारीक चेचलेलं आलं. येथे मी आलं आणि लसूण चेचून घेत आहे, कारण इन्स्टंट चेचून घेतल्यानं एक छान खमंग वास येते. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर अर्धी वाटी, दोन चमचे कच्चे तीळ, हळद पावडर अर्धा चमचा, ओवा किंवा अजवान एक चमचा, त्यानंतर एक चमचा जिरा पावडर, त्यानंतर एक चमचा धना पावडर जे भाजून बारीक केलेले आहेत, त्यानंतर सोडा एक चिमूट किंवा पाव चमचा, त्यानंतर थोडं गोडसर चव येण्यासाठी अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ. इथे मी एक चमचा मीठ घालत आहे. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. एकजीव करताना सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घ्या. सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून झाले की मिश्रणाला एक छान वास यायला लागेल. तुम्ही पाहू शकता मिश्रण आता थोडं ओलसर वाटत आहे. मग हे मिश्रण पाणी न घालता तसेच घट्ट मळून घ्यायचं आहे. दुधीचं कणिक पूर्णपणे मळून झाल्यानंतर एक दहा मिनिटं तसंच राहू द्या. मग दाखवलेल्याप्रमाणे हातावर थोडं तेल घ्या आणि दुधीचं मूठ तयार करा. साधारण चपातीच्या गोळ्या एवढा कणिकचा तुकडा घ्या आणि दाखवलेल्याप्रमाणे हातावर वळून घ्या. त्यानंतर दोन्ही बाजूने कडा व्यवस्थित दाबून याप्रमाणे रोलचा आकार द्या. याप्रमाणे सर्व रोल्स तयार करून घ्या. मग हे सर्व रोल्स वाफवण्यासाठी एक चाळण घ्या आणि त्याला सर्व बाजूने तेल लावा. मग हे दुधीचे काप वाफवण्यासाठी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये साधारण एक लिटर पाणी घ्या.
पाणी पूर्णपणे उकळू द्या. मग तेल लावलेल्या चाळणवर सर्व दुधीचे रोल्स ठेवा. दुधीचे रोल्स ठेवताना प्रत्येक रोलमध्ये एक इंचाचा अंतर ठेवा, कारण हे दुधीचे रोल्स वाफवल्यानंतर आकाराने मोठे होणार आहेत. आता ही चाळण उकळत्या पाण्याच्या पातेल्यावर ठेवा आणि तीस मिनिटे वाफवून घ्या. वाफवताना त्यावर एक घट्ट झाकण लावा, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. सायमल्टेनियसली दुधीचे काप वाफेपर्यंत आपण पुदिन्याची चटणी तयार करू. चटणी तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे शेव आणि फुटाणा डाळ प्रत्येकी अर्धी वाटी. आता हे दोन्ही जिन्नस अर्धी वाटी पाणी घालून पंधरा मिनिटे भिजू द्या. मग मिक्सरच्या पातेल्यामध्ये भिजलेले फुटाणा डाळ आणि शेव घाला. या दोन जिन्नसमुळं पुदिन्याची चटणीला स्मूथ टेक्स्चर येतो. नंतर त्यामध्ये पाच ते सहा आल्याचे तुकडे, एक वाटी कोथिंबीर, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या सात ते आठ, हिरवी मिरची सहा ते सात, जर हिरवी मिरची तिखट असेल तर थोडं कमी घाला. त्यानंतर एक मोठी वाटी स्वच्छ धुतलेले पुदिन्याची पानं, पुदिना थोडं जास्त घातलं तरी चालेल. त्यानंतर एक चमचा जिरा आणि चवीपुरतं मीठ. येथे मी मोठं मीठ वापरलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्या. तुम्ही पाहू शकता आता पुदिन्याची चटणी जवळजवळ पूर्ण तयार झालेली आहे आणि याचं टेक्स्चर अगदी स्मूथ खूप छान आलेलं आहे. ही पुदिन्याची चटणी अगदी हॉटेलसारख्या पुदिन्याची चटणीप्रमाणेच लागते. आता ही पुदिन्याची चटणी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्या. मग त्यामध्ये साधारण पाव लिंबूचा रस घाला आणि ते व्यवस्थित मिसळून घ्या. तुमची पुदिन्याची चटणी तयार आहे. आता परत आपण वाफत ठेवलेल्या दुधीच्या मुठियाकडे येऊ. मुठिया पूर्णपणे वाफून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता यांचा आकारही बराच मोठा झालेला आहे आणि आतून सुद्धा छान स्पॉन्जी झालेले आहेत. आता एक एक करून सर्व प्लेटमध्ये काढून घ्या. मग थोडे थंड झाले की याप्रमाणे थोडे जाडसर आकारमध्ये कापून घ्या. तुम्ही पाहू शकता दुधीचे काप छान फुलून आलेले आहेत आणि अगदी हलके झालेले आहेत. आता याप्रमाणे सर्व काप कापून घ्या. त्यानंतर यांना फोडणी करायची आहे. फोडणी करण्यासाठी एक जाड बुटाचं पॅन घ्या. मग त्यामध्ये दोन चमचे तेल घाला. तेल छान कडक तापून झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घाला. मोहरी छान तडकले पाहिजेत असं तेल तापायला हवं. मग मोहरी छान तडकली की गॅस बारीक करा आणि त्यामध्ये एक चमचा जिरा घाला. जिरा आणि मोहरी तेलामध्ये छान तडकले की पदार्थाला फोडणीचा छान वास येतो. मग त्यामध्ये दोन चमचे कच्चे तीळ घाला. आता हे सर्व जिन्नस छान परतून घ्या.
आता हे तिन्ही जिन्नस छान परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये अर्धा चमचा साखर घाला आणि शेवटी चवीपुरतं मीठ. मग सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून त्यामध्ये आपण कापून ठेवलेले दुधीचे काप घालायचे आहेत. याप्रमाणे सर्व दुधीचे काप फोडणीमध्ये घाला. कित्येक जणांना दुधी आवडत नाही, त्यामुळं त्याचे सेवन करण्यास खूपदा टाळले जाते. पण याप्रमाणे जर इव्हनिंग स्नॅकमध्ये तुम्ही दुधीचे काप केलात तर नक्कीच ते सर्वांना आवडतील. आता सर्व काप घालून झालेले आहेत. दाखविलेल्याप्रमाणे ते व्यवस्थित मिसळून घ्या आणि एक वाफ काढा. सजविण्यासाठी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि तुमचे दुधीचे काप तयार आहेत. फक्त सर्व करताना गरम गरम सर्व करा आणि त्याच्याबरोबर पुदिन्याची चटणी नक्कीच सर्व करा. मैत्रिणींनो, माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट.